हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज अहो ना असते सुट्टी दर मंगळवारी. मग आमचे काही कामं असतात ना, वेस्ट होईल एवढंच, ते काम आम्ही करून घेतो. तर चला, आज सुट्टीच्या दिवशी आज खूप सारे काम आणि मंगळवारची सुट्टी असते आणि मंगळवारीच फिरायला नेतात आठवड्यातून एकदा, ते पण एकदा महिन्याच्या एकदा. तर चला, आम्ही झालेलो आहे रेडी. चलो निकलते, उशीर व्हायला आहे आम्हाला. आणि बघा, आम्ही निघालो बाहेर आणि हे सगळा एरिया आहोंचं बचपन गेलेलं आहे. आहोंना गल्ल्या ना गल्ल्या माहिती आहेत, गल्ल्या गल्ल्यामधून नेतात बरं का. छोट बचपनाच्या आठवणी बघा, अशा गल्ल्या दाखवत दाखवत तिकडचे आंबे तोडले, तिकडचे आंबे तोडले, असं करतात. काय ना हो, बोला की, बोलतच नाही. बघा आता गल्ली दुसरी, हे बघा आता दुसऱ्या गल्ले बोळी बोळीने घेऊन जातात आता. बघा हे बघा, त्यांचं सगळं बचपन इकडे गेलंय. चला, आम्ही आता पुढच्या मार्गाला जातो. बघा, आधार कार्ड अपडेट करायला आले पण काही कामच नाही होते माझं. काय माहिती आधार कार्डचं. गेल्या मंगळवारी पण असंच झालं नाही का. जाऊन द्या, चला कुठं तर फिरून येऊया आता मस्त.
जायचं.
चला बाबाकडे जाऊ. चला मग, तर चला, बाबा म्हणजे शंकर बाबाकडे जातो आम्ही आमच्या. चलो, तुम्हाला पण नेते मी आज. आलो होतो बघा आहोच्या लहानपणीच्या मिसळ सेंटरला. आहोंना भूक लागायला लागली, ते म्हणले पहिलं खाऊया मग जाऊ. त्यांना लय मिसळ आवडते, काय माहिती लय, पण आपल्या महाराष्ट्राची आहे म्हटलं आवडायलाच पाहिजे नाही का सगळ्यांना. झणझणीत मिसळ आली बघा मिसळ.
एक ताक द्या.
हे बघा आली मिसळ. बघा कसं तोंडाला पाणी सुटतंय साहेबांच्या. चवना खायला लकलेत बाहेरचे बघा.
तो करून देत नाही ना म्हणून नको.
हा का? बघा चला, मला जास्त मिसळ नाही आवडत बरं का, त्यांच्यामुळं खायला लागते. ताक ताक सांगितले, आता मस्त अशी मिसळ खाणार आणि ताक पिणार. तर चला आम्ही घेतो खाऊन.
कांदा दे ना.
ताक पण आलं बघा आमचं. एवढं नाक गळायला लागलं तुम्हाला सांगते मिसळ खाऊन. मग घेतला लाडू. चला, मिसळ मस्त होती झणझणीत.
फायनली बघा मिसळ खाली आणि मग असं आलो कणकवलीला. कणकवलीला कोण कोण आले कमेंटमध्ये सांगा बरं. खूप भारी वाटतं मठामध्ये गेल्यावर, पण आतमध्ये मोबाईल अलाउडच नाही. तर चला आम्ही जातो आणि दर्शन घेऊन येतो. तुम्हाला बाहेरून देते मी दर्शन, बघूया भेटते का. बघा इथे कोण कोण आले. आम्ही खूप दिवसांनी आलो, पहिलं यायचो सारखं, पण आता खूप दिवसांनी आलोय. तर चला काहीतरी घेऊया महाराजांसाठी. किती छान छान फुलं आहेत. ओ घ्या एक फुल.
एक गुलाब द्या ना.
10चा 20ला झाला का?
काय बघा, सांगायला लागतंय का मार्केटला?
हे बघ, चला चला जाऊया, आम्ही दर्शन घेऊन येतो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. दर्शन झालं आणि बघा असं मस्त प्रसाद भेटतो इकडं. सगळं भक्त मंडळी खात आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही बरं का, म्हणून बघा. चला लय मस्त असतो हा प्रसाद. बघा मुलींसाठी प्रसाद घेतला, त्यात माझ्या मुलींना खूप आवडतो, तर इकडं बसून खाते सगळेजण. बघा किती भारी वाटतं. हे बघा इकडं आहेत, तर घ्या दर्शन. तर चला मी जाते ओरडते मंदिरातून. बघा आता आलो मंडई, sorry market yard, market yard. बघा मग फुलं वगैरे घ्यायला. अहो पुढंच असते, मी मागं असते. हे बघा म्हटलं फुलं घेऊन जाऊया, थोडंसं फिरून पण जाऊया. तर चला तुम्हाला मार्केट यार्ड दाखवते. काही नाहीच आहे पण का हो? आ सकाळी, अरे यार सकाळी असतं म्हणे. बघा किती छान छान फुलं आहेत, पण बंद आहे सगळं हे बघा. चला जाऊन द्या. हे बघा एवढे फुलं 40 रुपयाचे आणि इकडे किती वेस्टेड आहे बापरे. असं बघून बघा एवढे फेकलेत, पण फुकट देत नाहीत हा, फेकून देतात हे मार्केटवाले. हे बघा चला मी लय घ्यायला लावून बघ, बस झाला आता जाऊया घरी. म्हटलं नाही अहो एक दिवस असते ना सगळी शॉपिंग करून मी निघते बाजूला. तर आले बघा आता मी कॅम्पमध्ये. तर चला तुम्हाला कॅम्प दाखवते आणि काय काय शॉपिंग करणार आहे ते पण दाखवते. आहोंचं झालं चालू, तर चलो तुम्हाला कॅम्प दाखवते. कॅम्प हे बघा, कॅम्पात आलोय आम्ही, कॅम्पात.
मस्करा करता देखे क्या जाओ बोला 500 के दो देखो.
हे बघा. तर बघा, इकडं बूट घेतला पोरीला मी. कॉलेजला चालली ना, तर आता अशी बूट पाहिजे होता माझ्या मुलीला, मग आम्ही घेतला. बघा, भैयाचा व्हिडिओ काढते ना, भैयाला बघून शोधत यायचं.
युट्यूबर आहे.
तर बघा, शॉपिंग करून करून एवढी थकले, माझ्यासाठी काहीच नाही घेतलं, लय झगडा केले. मला पान आवडतं खायला, म्हणून मी आता खाणार आहे पान. कोणा कोणाला आवडतं पान? बघा, असं पान आवडतं मला चुना बिना लावून. बघा, असं खायचं. माझी आजी द्यायची मला, म्हणून सवय आहे मला. आणि हे चालणार आहे. विमल नाही खाणार. आज पान खाएगी का विमल खाएगी?
वीडियो बनाने के बाद.